नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पुलाची शिरोली इथं गणपती विसर्जन मिरवणुकीत झालेल्या किरकोळ वादाचा राग धरून 44 वर्षीय दिगंबर रघुनाथ कांबळे या तरुणावर आणि त्याच्या पत्नीवर चौघांनी एडक्यांनी वार केले. ही घटना मंगळवारी रात्री 10च्या सुमारास कोरगावकर कॉलनी मुख्य रस्त्यावर झाली. यात कांबळे यांची डाव्या हाताची बोटं तुटली असून दोन्ही हाताला आणि डोक्यात गंभीर जखम झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या 44 वर्षीय दिगंबर रघुनाथ कांबळे हे सावंत कॉलनीमध्ये कुटुंबासह राहतात. दिगंबर कांबळे आणि वैभव बेडेकर यांच्यामध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये किरकोळ वाद झाला होता. त्यावेळी तो वाद मिटवण्यात आला होता. मंगळवार दिनांक 18 रोजी रात्री 9:30च्या दरम्यान दिगंबर कांबळे हे पत्नी आणि मुलासह फिरण्यासाठी कोरगावकर कॉलनी मुख्य रस्त्यावर गेले होते. यावेळी वैभव बेडेकर हा मित्र साहिल बनगे, गणेश शिद्रुक आणि एक अनोळखी या चौघांसह चारचाकी गाडीतून कोरगावकर कॉलनीमध्ये आला. यावेळी रस्त्याने फिरत असलेल्या दिगंबर कांबळे यांना तुला जिवंत ठेवत नाही, संपवतो असे म्हणत एडक्याने सपासप वार केले. यात कांबळे यांच्या हाताची दोन बोटे तुटली. दोन्ही हातावर आणि डोक्यातही वार करण्यात आले. मारेकऱ्यांना अडवण्यासाठी दिगंबर कांबळे यांच्या पत्नी आडव्या आल्याने त्यांनाही मारहाण करण्यात आली. जीव वाचवण्यासाठी दिगंबर कांबळे यांनी शेजारी असणाऱ्या झेरॉक्स सेंटरमध्ये धाव घेतली आणि सेंटरचे शटर ओढून घेतल्याने त्यांचा जीव वाचला. परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात जमा झाल्याने हल्लेखोर पसार झाले. जखमी कांबळे यांना शिरोलीमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद रात्री उशिरा शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात झाली आहे.